Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवलापूर जिल्हा परिषद गटात महायुतीतून शिवसेनेला जागा मिळावी, वनखंडे सरांचा कार्यकर्त्यांनी केला सत्कार. कवलापूर जिल्हा परिषद गटात आगामी निवडणुकींच्या हालचालींना वेग आला असून महायुतीतील शिंदे गट शिवसेनेतर्फे या गटातून उमेदवारी मिळावी यासाठी स्थानिक पातळीवर जोरदार मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर मोहन वनखंडे सरांनी कार्यकर्त्यांना ताकदीने कामाला लागा असा स्पष्ट आणि ठाम आदेश दिल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. दरम्यान कवलापूर जिल्हा परिषद गटात अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाले असून बामनोली पंचायत समितीमध्ये सर्वसाधारण तर कवलापूर पंचायत समितीत अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित झाले आहे. या आरक्षण रचनेमुळे स्थानिक राजकीय समीकरणांवरही नवीन घडामोडीची छाप उमटली आहे. यावेळी पार पडलेल्या कार्यक्रमात पैलवान मोहन शिंदे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोहन वनखंडे सरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी कवलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा महायुतीतून मिळाव्या यासाठी संघटितपणे प्रयत्न करण्याची मागणी एकमुखाने केली. या मागणीला प्रतिसाद देत वनखंडे सरांनीही महायुतीकडून जागा मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे स्पष्ट केले. तसेच कार्यकर्त्यांनी जोरदारपणे आणि एक दिलाने निवडणुकीच्या तयारीला लागावे असेही आवाहन त्यांनी यावेळी केले.